नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. कुसूर तालुका karad येथील खुनाचा गुन्हा एकवीस दिवसानंतर उघडकीस आणण्यास karad ग्रामीण पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. कुसूर येथील शिवाजी लक्ष्मण सावंत वय बावन्न हे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार karad ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. त्यानंतर पाच सप्टेंबरला कोळेवाडी येथील मधलामाळ नावाच्या शिवारात भुईमुगाच्या शेतात सावंत यांचा मृतदेह आढळून आला होता. यावरून karad ग्रामीण पोलिसांमध्ये अज्ञाताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खुनाचा गुन्ह्याचा उलगडा karad ग्रामीण पोलीस व एल सी बी सातारा यांनी स्थानिक चौकशीवरून आणि तांत्रिक तपासावरून केला आहे. कुसूर येथीलच दिलीप कराळे या संशयिताने हा खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. मयत शिवाजी सावंत व संशयित आरोपी दिलीप कराळे यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाणीचा वाद झाला होता. त्याच कारणावरून विळ्यासारख्या धारदार हत्याराने कराळे याने सावंताचा खून केल्याचे पोलिसांनी सांगितले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, karadचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, karad ग्रामीणचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, सपोनी सुधीर पाटील, रोहित फारणे, उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पारितोष दातीर, सचिन भिलोर, हवालदार साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, सचिन साळुंके, लक्ष्मण जगदने, अमोल माने, अजित करणे, मुनीर मुल्ला, सनी आवटे, हसन तडवी, राजू कांबळे, शशी शिवाजी भिसे, अरुण पाटील, स्वप्नील कुंभार, मनोज जाधव, प्रवीण कांबळे, गणेश कापरे, ओमकार यादव, स्वप्नील दौंड, केतन शिंदे, धीरज महाडिक, पृथ्वीराज जाधव, रविराज वर्णेकर, सचिन दमा सचिन ससाने, प्रवीण पवार, वैभव सावंत, अमृत करणे, पंकज बेसके, विजय निकम, संभाजी साळुंके, दलजीत जगदाळे, सायबर विभागाचे अमित झेंडे, अजय जाधव, karad ग्रामीणचे सहाय्यक फौजदार खाडे, धनंजय कोळी, सज्जन जगताप, उत्तम कोळी, मोहित गुरव, नितीन येळवे, गणेश वेदपाठक, बामणे निकम या पोलिसांच्या पथकाने केली आहे.